खरंतर एखाद्या व्यक्तीची श्रीमंती ही त्याच्या दिसण्यावरून किंवा त्याच्या श्रीमंतीवरून ठरवली जात नाही तर एखाद्या व्यक्तीची श्रीमंती ही त्याच्या विचारावरून ठरवली जाते असं तरी मला वाटतं खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आम्ही आमच्या विचारामध्ये घेतले पाहिजे त्यांच्या विचारांची श्रीमंती आम्ही एकदा अभ्यासली पाहिजे आणि त्यांचे विचार आम्ही सुद्धा आमच्या जीवनामध्ये आचरणात आणले पाहिजे असं मला वाटतं खरंतर एखादा महापुरुष मेल्यानंतर सुद्धा त्याचे विचार जेव्हा या मातीमध्ये जिवंत असतात तेव्हा त्याच्या विचारावरती चालणारी माणसं सुद्धा या मातीमध्ये जिवंत असतात म्हणून त्याचे विचार या मातीमध्ये तसेच राहतात तो व्यक्ती व्यक्तीरूपी जरी त्याचा प्रवास संपून गेलेला असला तरी सुद्धा तो इथल्या माणसामध्ये तसा जिवंत या मातीमध्ये जिवंत असतात नमस्कार होते ज्ञाते वर्षी होते हो मी कुमार ओम विष्णू गावटे हुतात्मा अठुर विद्यालय तालुका खेड जिल्हा पुणे येथील यत्ता दहावीचा विद्यार्थी आपल्या समस्त विषय ठेवतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्यक्ती कि विचार खऱ्या अर्थानं एखादा सामान्य माणूस जन्माला येतो तो, तो येतो तसाच सामान्यपणे जगतो आणि मरून जातो त्यामध्ये फारस काही फरक नसतो परंतु एखादा महापुरुष जन्माला येतो आणि तो मरतो परंतु मर त्याचे विचार मात्र पाठीमागे सोडून जातो आणि जोपर्यंत त्याच्या विचारावरती चालणारे लोक इथल्या मातीमध्ये जिवंत असताच तोपर्यंत तो महापुरुष इथल्या लोकांमध्ये जिवंत असतो खरे अर्थान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे विचार केले ते विचार आम्ही आत्मघात केले आहेत का ते विचारांवरती आम्ही चालतो आहोत का आणि डॉक्टर बाबासाहेब विचार विचारामधून आम्ही काय काय प्रेरणा घेतो आहोत हा खऱ्या अर्थानं अभ्यासाचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक पवित्र ज्ञानामृत असलेली ज्ञानाची एक विचारधारा पवित्र अशी विचारधारा आमच्यापर्यंत आणून पोहोचवलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक पवित्र विचारधारा आम्हाला दिलेली आहे ते विचार आम्ही घेतो आहोत का हा एक डॉक्टर स्वतःला प्रश्न आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सगळ्यात तत्वज्ञान जगातील सगळ्यात मोठं तत्वज्ञ म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणण्यासाठी वापर ठरणार नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा माणसं जर शिकली तर ते प्रगत होती माणसं जर शिकली तर ते सृजनशील होतील आणि माणसं जर शिकली तर त्यांचं ज्ञान वाढत जाईल माणसं जर शिकली तर त्यांना महत्व हो कळेल आणि माणसं जर शिकली तर त्यांच्यामध्ये हळूहळू जर शिकली संघटित झाली तर माणसांना संघर्ष करता येईल म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा अमेरिकेच्या बराकुबा नावाच्या एका पोरान त्यांचा आदर्श घेतला जशी माणसांमध्ये महाराष्ट्रामध्ये जशी आपल्या भारत देशामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये एक उच्च निश्चित होता अस्पृश्य त्यांना खालच्या दाद्याचं समजलं जायचं आणि जे मराठा लोक आहेत हिंदू लो धर्माचे लोक आहेत चांगल्या धर्माचे लोक आहेत ब्राह्मण समाजाचे लोक आहेत त्यांना उच्च समजल्या जायचं तशीच एक काळा आणि गोरा अशी उच्च निच्छता अमेरिकेत सुद्धा होती अशीच काड्या समाजामध्ये जन्माला आलेल्या एका बराखोबा नावाच्या पोराने बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श घेतला त्यांचा विचार त्यांनी आपल्या मनामध्ये घेतला त्यांची प्रेरणा घेतली आणि तो आज अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला त्यांनी ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारला त्यावेळी तिथे खाली लिहिलं द सिंबल ऑफ द नॉलेज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा अमेरिकेच्या पोरांनी घेतली परंतु आमच्या भारतात प्रेरणा घेतली आहे का याचा आम्ही एकदा विचार केला पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय पेटून म्हणून गुलामाला पहिल्यांदा गुलामीची जाणीव करून द्या तू गुलाम आहेस याची जाणीव करून द्या गुलामाला गुलामीची जाणीव झाल्याशिवाय तो कधीही गुलामीतून मुक्त होणार नाही ज्या व्यक्तीला नीती नाही चरित्र नाही त्याच्याकडे कितीही अपार संपत्ती असली तरी सुद्धा त्याला कौडीची सुद्धा किंमत नाही कारण माणसाचं चरित्र कसं असलं पाहिजे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं आहे शेतकऱ्यांविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार काय होते ते विचार एकदा आपण सुद्धा आत्मसात केले पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की आपल्याला जर खेड्यांमधलं चित्र वाटायचं असेल तर खऱ्या अर्थाने आपण शेतकऱ्यांमध्ये परिवर्तन घडवलं पाहिजे आणि शेतकऱ्यांचं दुःख आपण जाणून घेतलं पाहिजे खर तर आपण एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आपल्या विचारांमध्ये घेऊन आत्मसात केले पाहिजे आणि ते विचार आपल्या आचरणामध्ये सुद्धा आणले पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आजच्या राजकारणांना सुद्धा अत्यंत महत्वपूर्ण ठरतील असं मला वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते ते म्हणाले होते की माझं व्यक्तिगत हित आणि माझा राष्ट्राचं हित या दोन्हीमध्ये जर संघर्ष निर्माण झाला तर मी माझ्या व्यक्तिगत हितापेक्षा जास्त माझ्या राष्ट्राच्या हिताला महत्व दिलं देईल म्हणजे आपल्या व्यक्तिगत हितापेक्षाही जास्त आपल्याला राष्ट्राच्या हिताला महत्व दिलं पाहिजे हा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होता आणि हा विचार आम्ही आपल्या आत्ताच्या नेत्यांनी एकदा घेतला पाहिजे आणि हा विचार त्यांनी आपल्या सुद्धा आणला पाहिजे कारण की नुसता विचार असून फायदा नाही तो विचार आपण स्वतःमध्ये आत्मसात सुद्धा केला पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा तत्वज्ञ या जगामध्ये दुसरा कोणताही नसेल असं मला वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या परिस्थितीची कधीही भांडवल केलं नाही त्यांची परिस्थिती अत्यंत बिकट होती परंतु तरी सुद्धा त्यांनी अंधाराला झकत त्यांनी त्या त्यांच्या संकटावरती मात केली एक म्हणतो की कोई कर गाया, कोई चिल्ला एक बच्चा था जो स्कूल के सामने इस हिंदुस्तान का ते ते कर गाया आणि तुम्ही सर्व माणसं डॉक्टर द्ण बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवरती चालाल त्यांच्या विचारांमधून प्रेरणा घ्याल त्यांचे विचार स्वतःमध्ये आत्मसात कराल असा आशावाद व्यक्त करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय आंबेडकर